राजकारणाचा दिवसेंदिवस चिखल होत चाललाय. नेमकं राजकारणात काय घडतंय हे सामान्य माणसाला कळायला तयार नाही. कोणता पक्ष कोणासोबत जातो, कोणता नेता कोणासोबत जातो आणि नेमका पक्षच राहतो का नाही, कुणाची चिन्ह गोठली गेली आहेत, कोणाचा पक्ष संपला गेलाय. आणि या अशा परिस्थितीमध्ये सध्या sharad pawar हे पक्षाचे सदस्य नाहीत आणि मग ते राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष कसे काय असू शकतात, अशा पद्धतीचा जोरदार सवाल ajit pawar गटाच्या वकिलांनी उपस्थित केलाय. sharad pawar हे सदस्यच नाहीत तर मग राष्ट्रवादीचे अध्यक्ष नेमके कसे काय? ajit pawar गटाचा युक्तिवाद, राष्ट्रवादी आमदार अपात्रतेची सुनावणी पूर्ण. राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकारिणी सदस्याची निवड घटनेनुसार झालेली नाही. शरद पवारांसह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नेमणूक पक्षांतर्गत निवडणूक न घेता झाली. घटनेनुसार sharad pawar हे पक्षाचे सदस्य नाहीत, मग अध्यक्ष कसे काय होऊ शकतात, असा जोरदार युक्तिवाद ajit pawar गटाच्या वकिलांनी केला. याच मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेची सुनावणी पूर्ण झाली आहे. या प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय देणार याची आता उत्सुकता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पंधरा फेब्रुवारीच्या आधी हा निकाल येण्याची शक्यता आहे. दोन्ही गटांच्या आमदाराची झाली उलट तपासणी. sharad pawar गटातील जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांची तर ajit pawar गटाच्या सुनील तटकरे, अनिल पाटील यांची उलट तपासणी झाली. sharad pawar हेच राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट शरण जगती यांनी केल्यानंतर बुधवारी ajit pawar गटाच्या ॲडव्होकेट प्रदीप सचेती यांनी पवारांच्या अध्यक्षपदावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. दोन्ही गटाकडून नेमके काय दावे आणि प्रतिदावे केले होते, तर सरकारमध्ये पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनाही निर्णयासाठी मंत्रिमंडळासमोर जावे लागते. एक व्यक्ती मी अध्यक्ष आहे, मीच निर्णय घेऊ शकतो असे कसं काय म्हणू शकतो? ॲडव्होकेट प्रदीप संचेती ajit pawar गटाचे वकील यांनी खऱ्या अर्थानं हा दावा केला होता. प्रतिदावा ajit pawar गटाच्या वकिलांनी पक्षांतर्गत बंदी कायद्याचा अर्थच बदलून टाकला. यात राजकीय पक्षाला बगल देता येणार नाही, तसेच पक्ष कोणता हे प्रथम दर्शनी ठरवावे लागणार आहे. ॲडव्होकेट जगती यांनी sharad pawar गटाचे वकील यांनी खऱ्या अर्थानं हा प्रतिदावा केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचा युक्तिवाद संपल्यानंतर सभापती राहुल नार्वेकर यांनी शुक्रवारपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत लेखी म्हणणे मांडण्याचा आदेश दिला आहे. नार्वेकर यांनी दोन्ही गटाच्या त्यांच्या निवेदनातील राष्ट्रवादीच्या संघटनात्मक रचना काय असते ती रचना सांगितल्यानंतर त्यात बहुमत कोणाला आहे हे दोन मुद्दे स्पष्ट करण्याच्या सूचना केल्या आहेत.
नमस्कार मंडळी, राजकारणाचं दिवसेंदिवस खूपच अवघड होत चाललंय. कधी काय होईल या गोष्टीचा नियम नाही. राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकारिणी सदस्याची निवड घटनेनुसार झालेली नाही. शरद पवारांसह प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची नेमणूक पक्ष अंतर्गत निवडणूक न घेताच झाली. त्याच्यामुळे घटनेनुसार sharad pawar हे पक्षाचे सदस्य नाहीत आणि मग जर sharad pawar हे पक्षाचे सदस्य नसतील तर मग अध्यक्ष कसे काय होऊ शकतात? अशा पद्धतीने जोरदार सवाल ajit pawar गटाचे वकील प्रदीप संचेती यांनी उपस्थित केला आहे. दोन्ही गटांकडून दावे प्रति दावे करण्यात आले, मात्र या संदर्भात निकाल पंधरा फेब्रुवारीच्या आधी येण्याची शक्यता आहे. sharad pawar हे पक्षाचे सदस्य नाहीत आणि मग सदस्य नसलेला एखादा माणूस त्या पक्षाचा अध्यक्ष कसा काय बनू शकतो? अशा पद्धतीने प्रचंड गंभीर प्रश्न या युक्तिवादात ajit pawar गटाच्या वकिलांनी उपस्थित केला.